तर जरा प्रॉब्लेम झाला होता, म्हणजे मदत पाहिजे होती.
बोला ना काय?
काय नाही, पाहुण्याला पैसे दिले होते.
अच्छा.
अं, ते आता परत काय रिटर्न देत नाही. आता त्याचा मागून मागून कॉल वगैरे करून काय फोन उचलत नाही, नाही तर काहीतरी वेगळं बोलणं असं चाललंय त्याचं.
अच्छा, किती रक्कम दिली टोटल?
टोटल त्याला मी दीड लाख रुपये दिले होते.
कशासाठी दिले ते?
त्याने ते कलरचं काम करत होता ना तो, पेंटिंगचं वगैरे, त्यासाठी त्यांनी घेतले होते.
हा हा. अच्छा, वापस कधी देतो बोलला होता तुम्हाला?
वापस मला तीन महिन्यांनी देतो म्हणलं होतं.
अच्छा.
तीन महिने म्हणताना आता चार वर्ष व्हायला आले. दोन हजार वीस ला पैसे दिले होते. दोन हा, एकवीस ला दिले होते दोन हजार.
अच्छा, मग पैसे मागितलेत काय बोलताय?
काय बोलतोय ते, अं, देतो बोलतोय, आता देतो उद्या देतो, व्हीबीसी लागली ते बचत गट लागला की असं असं देत देत असं करायला लागलं. आता त्याच्याकडे पैसे ऐंशी हजार रुपये आहेत, बाकीचे त्याने दिले.
टोटल किती राहिले त्यांच्याकडे आता?
ऐंशी हजार रुपये राहिले एक्क्याऐंशी हजार.
अच्छा, फक्त ऐंशी राहिले चार मधले.
हो.
अच्छा.
त्याच्या तिकडे घरी पण जाऊन आलो होतो, तेव्हा पण ते देतो देतो करायला लागला. आणि मग तिथे सगळे त्याचे नातेवाईक वगैरे जमा झाले होते ना, म्हणजे आमच्या पाहुण्यातले, त्या लोकांनी पण सांगितलं, बाबा घेतलेच पैसे तुझ्या उपयोगाला पडला, आता पाहुण्यांचं देऊन टाक ना.
हम्म. अच्छा.
तर ते जास्त वाढवीत बोलायला लागलं, मारा बिरायच्या भाषा शिव्या गाळ्या करायला लागलं ते.
अच्छा, नाव काय म्हटलं त्याचं?
त्याचं महादेव कोंडाळकर आहे.
आणि तुमचं?
माझं पांडुरंग घोडेकर.
ठीक आहे, त्यांचा नंबर मेसेज करा मला, बोलतो मी त्यांना. माझ्याकडून जेवढी हेल्प होते का तेवढी हेल्प करतो मी तुम्हाला. हॅलो.
हॅलो.
अं, महादेव बोलताय का?
हां, महादेव बोलतो, बोला ना सर.
Vishalbhandare बोलतो, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हां, बोला ना सर.
मला आपल्याकडे कंप्लेंट आली सर, पांडुरंग घोडेकर.
हां हां, बोला ना.
काय विषय त्यांचा? तुम्ही दीड लाख रुपये घेतले होते त्यांच्याकडनं, टोटल पैसे दिलेत तुम्ही त्यांना, फक्त ऐंशी हजार रुपये राहिले.
हां साहेब, राहिलेत ऐंशी हजार रुपये.
हा, मग तेच तुम्ही भाषा पण.
ऐका ना साहेब, काय विषय झाला आहे, तो माझी बहीणच आहे ते.
हा, ते सांगितलं त्यांनी मला.
हां, माझी बहीणच आहे ते.
हम्म.
त्यांचे पैसे द्यायचे होते सगळे आपल्याला.
अच्छा.
बरं का? मी काय म्हणत होतो, माझ्याकडे पैसे नाहीत आता चालूला.
हम्म.
मी तुम्हाला सगळे माझे बचत गट मिळाला का तुम्हाला देतो. त्यांचं ते
टायमिंग सांगायचं सर, ते उलट भाषा बोलून हे ते फॅमिलीमध्ये प्रॉब्लेम निर्माण होतात ना असे.
ऐका ना मॅडम, माझा आणि ह्या पांडुरंग बोडेकरचा व्यवहार झाला होता. त्यांचं ते एक वारजामध्ये एक मुलगा आहे कोणतरी,
अच्छा.
त्याने उलट सुलट भाषा केली, असं बोललाय तो माणूस. मी काय म्हटलं त्या पांडुरंग बोडेकरला, ऐका ना, त्याला काय म्हटलं की बाबा त्या पोराला तू घेऊन ये, तुझं काय असेल ते व्यवहारात मी पैसे देणार, मी तुझ्याकडून आणले.
नाही नाही, नाही ना मग बोलायला. हम्म. अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
त्याचं काय असेल ते माझं मी बघतो, ते मला बोललाय ना, त्याचा काय संबंध नाही मला शिव्या गाळी द्यायचा.
तिसऱ्या पोराचा विषयच नाही ना असं बोलणं.
तिसऱ्या पोराचा काही विषयच नाही ना असं बोलणं.
हां, अहो मला असं बोललाय, त्याच्यामुळे मी म्हटलं तुम्ही या इथं, मी कंप्लेंट पण दिली बरं का त्यांच्यावरती.
अच्छा, म्हणजे त्या मुलावरती का डायरेक्ट यांच्या?
हां. हो, मुलावरती दिली कंप्लेंट, त्याच्यावरती बिन दिली की काय असेल ते म्हणलं लिगली. मी पैसे आणले ती मला मान्य आहे, मी ह्यांचे व्यवहाराने पैसे देणार आहे. पण जी मला शिव्या गाळी वगैरे का म्हण देताय मला? मी सांगतोय ना तुम्हाला, प्रश्नाची उत्तरं नाही दिली, फोन नाही उचलला, ठीक आहे ना. तू पुण्यातच ये, काय राव साहेब, बोलण्याची पद्धत असते.
अच्छा, कोण बोलला असं?
असा तो तिराईचा माणूस आणि तो दोघं जण मिळून फोनवरती मला शिव्या गाळी भरपूर दिली त्यांनी.
आता तो पांडुरंग घोडे यांना कळायला पाहिजे ना, रिलेटिव्ह आहे, दुसऱ्याकडे फोन देऊन काय शिव्या करायची.
हो, मग तेच ना. आणि तो मुलगा आहे का नाही, तो मुलगा मला पाहिजे.
अच्छा.
पांडुरंग बोडेकरचे पैसे किती आहेत माझ्याकडे? ऐंशी हजार रुपये.
अच्छा.
मी व्यवहाराने पैसे त्याचे देणार, मला काय त्याचे पैसे बुडवायचे नाहीत.
अच्छा.
त्यांनी मला टक्केवारीने लावाय पुढे दिले होते, मी ते पैसे लावले मार्केटमध्ये.
हम्म,
काय मी काय त्याच्याकडून उसने पैसे घेतलेले नाहीत ते.
हम्म, हम्म, हम्म.
असा विषय आहे आणि तो विषय मिटवायचा आहे आपल्याला.
अच्छा.
पण तो मुलगा आला का नाही, तो मुलगा माझ्या ताब्यात दिला ना, मी पांडुरंग बोडेकरला सगळे पैसे देणार तिथं ऑन the spot. त्या मुलाचं काय करायचं मी ठरवतो, का तर मी कंप्लेंट पण दिलेली आहे पोलीस स्टेशनला, अकलूज पोलीस स्टेशनला जाऊन.
मग पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली म्हटलं पोलीस बघतील ना त्यांच्या मार्गाने.
हा, ते बघतील ना, बघतील की. पण ते मला पण बोललाय ना तो प्रश्न की येस तू तुझ्या घरात शिरून मारेल, तुला असंच करेल, तुझं लोकेशन दे. मी कसं आहे साहेब माहिती आहे का, मी असते फिरतीवर पुणे, मी चोवीस तास पुणे मुंबई, माझं असते पेंटिंगचं काम.
अच्छा अच्छा.
हां, माझा थोडा प्रॉब्लेम होता, माझं दवाखान्याला पैसे वगैरे जास्त गेले होते कोरोनामध्ये, हे ते झालं होतं, त्याच्यामुळे जरा पैशाचा प्रॉब्लेम होता माझा.
हम्म.
मी काही लोकांकडून कुठूनही पैसे काढून त्याला देणार,
अच्छा.
असं नाही की त्याला पैसे देणारच नाही, मी बुडवणार आहे, त्याचा काहीच विषय. पण कसं आहे माहिती आहे का, पैसे माझ्याकडे अडकले त्यांचे, मला शिव्या देणं शोभतंय.
ठीक. चार वर्ष झाले, चार वर्ष झाले सर तुम्ही त्यांना पैसे.
हा, चार वर्ष झाले, चार वर्ष झाले आता.
हा.
बरोबर आहे, मी मान्य करतो माझी चुकी आहे, जास्त दिवस झाले त्यांचे पैसे.
मग किती दिवसात त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करता?
त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार ना, तो मुलगा आला का नाही लगेच प्रॉब्लेम सॉल्व्ह करू, मी काहीतरी पैशाचा जुगाड करतो.
अच्छा.
हम्म.
त्या मुला त्या मुलाला तुम्ही जाऊन पर्सनली भेटा ना.
तो पर्सनली तो भेटत नाही ना आता, तो पर्सनली मला भेटू द्या.
कसं
त्या पांडुरंग बोडेकरने माझा नंबर दिला त्याला, काय संबंध, तो शिव्या वगैरे दिल्या, तो काय काय बोलला
तुम्हाला कोणत्या नंबरवरून फोन आलता? अच्छा, मग बरोबर आहे, तुमच्याकडे त्या मुलाचा नंबर असेल ना?
काय ना, तो फोन उचलत नाही आता कंप्लेंट दिल्यापासून.
मग ते-
पोलिसांनी सांगितलं तुम्ही फोन करू नका, काय असेल ते लिगली होऊ द्या, त्याला सापडल्यानंतर त्याला आपण बघू म्हटले काय असेल ते तुझं.
हां हां. अच्छा.
मी सगळं सांगितलंय, मला काय बाबा लपवून ठेवायचं नाही, मी माझ्याकडे पैसे आहेत, त्याच्यामुळे मला त्यांनी तिकडून फोन केला, शिवे दिले, धमकी दिली, हे सगळ्या गोष्टी सांगितल्या.
अच्छा. हम्म.
बरोबर आहे. ठीक आहे, पण मी काय म्हणतो त्या मग
हा मला काय बघा, मला काय मला वाद घालायचा नाही, माझी बहीण आहे तिथं, मला ती म्हणला ऐका ऐकून घ्या, आपल्याला काही सगळ्या गोष्टी शिकवत नाही बोलायला, पैशाचा व्यवहार साईडला राहिला, पण हा जे विषय आहे की नाही पर्सनल विषयावर गेला सगळा.
बरोबर बरोबर आहे.
आता असा विषय होणार आहे आता चालूला, तर पैसे बुडवायचे नाही, मी पैसे देणार त्याचे, एक ना एक रुपया देणार आहे त्याचे.
अच्छा. ठीक आहे, किती दिवसात त्यांचं पैशाचं करता?
हा करणार ना, थांबा ना, मी सांगतो तुम्हाला, तुम्हाला पोरगा भेटू द्या जरा, माझं कंप्लीट होऊ द्या, लगेच सांगतो तुम्हाला.
अहो सर, ही चुकीची गोष्ट आहे सर.
आता मी काय केलंय ऐका, आता माझ्याकडे आता पैसे होते.
ऐका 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 सर, तुम्ही रॉंग बोलताय आता. तुम्ही काय म्हणता, तो मुलगा भेटल्यावर मी पैशाचं करतो, ते चुकीचं आहे ना.
हो, तो मुलगा त्याला बोल त्यांना सांगितलंय बा नाही नाही मग तो मला कशाला त्याने नंबर देऊन दोघांनी मिळून मला कशाला शिव्या द्यायच्या?
त्या मुला त्या मुलाला बघून तुम्ही काय पैसे घेतले होते? हा? हा, मग तुम्ही तुम्ही काय करा, त्या मुलाचा नंबर आहे ना, तुम्ही ते- त्याचा शोध लावा, त्याच्यापाशी जा त्याला.
ते लावतो मी, मी काय आम्ही पिन आम्ही पिन कुठं इथलंच आहे, अकलूजच आहे, मी पिन काय लय लांबचा नाही.
अच्छा.
हां, तो आता घरातला विषय आहे माझा, त्याला एवढं जर पैसे ऐंशी हजार रुपये जर त्याला मी देऊ शकत नसेल,
हम्म, हम्म, हम्म.
असं जर त्याला वाटत असेल आणि शिव्या देऊन जर पैसे मिळत असते तर काय राहिलं हो सांगा मला.
अहो पण त्या पांडुरंग घोडेकर यांनी तर शिव्या नाही दिल्या तुम्हाला.
दिले ना, विचारा ना त्यांना, दोघांनी फोनवर कॉन्फरन्सवर शिव्या दिले.
ठीक आहे, ते मी बोलतो त्यांना, शिव्याचं पण बोलतो. ते बरं झालं मला तुम्ही सांगितलं. ते कोण मुलगा आहे ना, त्यांना बोलतो मी.
हां, त्याला पिन बोलून घ्या, वाटलं तर आपण मी येतो इथून, भैयांना घेऊन येतो, काय अडचण नाही पुण्यामध्ये.
ठीक क भैयाला फोन करू का मी?
भैया जे आहेत का नाही ऐका, ते भैया आहेत का नाही, ते ची जे बा आत्या आहे ती माझी आजी आहे,
हं. अच्छा. अच्छा. ठीक आहे ठीक आहे.
असा विषय.
आम- आम- आम्ही त्याच ग्रुपचं काम करतोय. तुम्हाला वाटत असेल तर युट्यूबला जाऊन सर्च करा, ऑल महाराष्ट्रामध्ये मी काम करतो. ठीक आहे.
काय मला माहिती हो, टायगर ग्रुपवरती मी बघतो युट्यूबला तुमचा असतंय व्हिडिओ वगैरे सगळ्या गोष्टी.
हा? मग मला सांगा एवढं, यांचे पैसे किती दिवसात अरेंजमेंट करता तुम्ही?
अरेंजमेंट तुम्हाला सांगतो, आता मी कार बुक केलेली आहे, तर चालूला आता या पाडव्याला माझी कार येणार आहे, त्याच्यामुळं आता सध्या माझ्याकडे पेमेंट नाही.
अच्छा. उद्या उद्याच कार येणार आहे म्हणजे?
हां, मला म्हणजे मी पेमेंट भरलं आहे सगळं, मला कार उद्या येणार आहे, त्याच्यामुळं आता पेमेंट नाही.
अच्छा.
मी त्यांना भांडणं करू नका, मी तुमचं पैसे देतो म्हटलंय, तर ते ऐकतच नाहीत म्हणजे.
मला तारीख सांगा, मी त्यांना सांगतो तुम्हाला त्या तारखेपर्यंत त्यांचा कॉल येणार नाही.
हां, तारीख आता तुम्हाला पे मला पुढलं पेमेंट किती वाजता किती तारखेला मिळणार आहे त्या हिशोबावर मी तुम्हाला सांगतो.
मी त्यांना सांगतो तू.
तुम्हाला तारीख दिली तर तुम्हाला त्या तारखेला पेमेंट द्यावं लागेल मला.
हा, द्यावंच लागेल.
व्यवहाराने काय असेल ते करायचं आहे, मला काही भांडणं करायची नाही ते, मला फक्त
ठीक आहे, मग त्यांचा तुम्हाला कॉल येणार नाही. मला तारीख सांगा, त्या तारखेला त्यांचा डायरेक्ट तुम्हाला कॉल येईल पैशासाठी.
हा चालतंय, मी सांगतो तुम्हाला तारीख. मला आता उद्या सकाळी एकदा फोन करा, मी बिलाचं बघतो किती वाजेपर्यंत माझी बिलं किती तारखेपर्यंत होणार आहेत अजून राहिलेली.
ठीक आहे, मग मला उद्या फोन करून.
हो सर.
हॅलो.
हॅलो.
हा, ते महादेव सोबत झालं माझं बोलणं.
हां हां.
ते काय विषय आहे, कोणत्या तरी मुलाला तुम्ही नंबर दिलता, त्यांनी काय शिव्या काय केली म्हटले.
ते म्हणत होतं का?
हा.
हा तेच माझाच मित्र आहे त्याला
अच्छा.
त्याने त्याला फोन केला होता, ते बोललो ते पण एकामेकाला शिव्या देत होता.
अच्छा, त्यांनी घाण शिव्यागाळी केली वगैरे, ती रेकॉर्डिंग पाठवतो म्हणलं तुम्हाला. त्यांनी कंप्लेंट वगैरे केली.
हा.
त्याला मी म्हटलं ते विषय म्हणलं त्या मुलाचा आणि ते बघ म्हणले पैशाचा काय विषय म्हटलं.
हा तेच ना.
तो म्हटला मी तुम्हाला उ- उद्या फोन करून सांगतो म्हणला पैशाचं किती दिव- किती दिवसात देतो म्हणून.
होय का?
मी त्याला म्हटलं तारीख सांग म्हणलं, त्या तारखेला डायरेक्ट फोन येईन म्हणलं, त्याच्या आधीमध्ये तुला फोन येणार नाही.
हा बरोबर. हम्म.
चालतं. तो म्हणतोय मला तोच मुलगा पाहिजे ज्याने मला शिव्यागाळी केली. मी यांचे पैसे कुठून पण देतो बोलतोय, फक्त तो मुलगा पाहिजे म्हणतो समोर.
हम्म. ते मुलगा म्हणजे तू आता घेतले तीन महिन्यासाठी, आता चार वर्ष होत आलं, तर समोरचा तुला तू चांगला बोलणार नाही तर तुला काही शिव्या गाळ्या देईल नाही तर काय करेल असं पण आहे ना.
अच्छा. बरोबर
मी घेतलं वापरलं द्यायला पाहिजे ना. शिव्या गाळीने काय झालं, दुसरे तर चार वर्ष तू असंच वापरले, नुकसान झाली भरपाई तर त्याचं तू देणार का?
हा बरोबर.
तुला शिव्याचं एवढं लागलं तर.
अच्छा, बोललो मी त्यांना तसं, ते मला म्हटले की तुम्हाला मी उद्या फोन करून सांगतो म्हटले.
अच्छा. मग शिव्या मारी लागलं त्याला तो पाहिजे तर ये म्हणा पुण्यात भेटू आपण, तो तो आहे, तुम्ही आहेत, मी आहे, आपण एकत्र करू ना विषय. ते पण नाही त्याला तो मी म्हटलं होतं तू पुण्यात ये आपण भेटू, तर येतो येतो सांगायचं आणि यायचं नसायचं, आलो आलो असं करायचं.
ठीक आहे चाल.
मग तुला तुला त्याने पण तुला तारीख दिली होती, म्हणलं द्या त्याला, ते देतो म्हणलं, त्या टायमाला फोन केला तर तू असंच भांडवायला लागला, मग समोरचा काय करेल?
अच्छा अच्छा.
असं झालेला विषय तो. एकेकाळी डायरेक्टली कोणी शिव्या द्यायला नाही.
अच्छा, बोललोय मी त्यांना, काय होतंय बघू.
हम्म.